सकाळी सकाळी अनुश्री पप्पाच्या लाडात आलती आणि मी इकडे सकाळी लवकर आवरल्यामुळे निवांत गोल गोल फिरत होतो. पण भैया इकडे मोबाईल मध्ये टेन्शन मध्ये काहीतरी बघत होता. जवळ जाऊन बघितलं तर ह्यो कपडे हुडकत होता ऑनलाईन. त्याला म्हणलं, चल माझ्या बरं लागा, ऑनलाईन कपडे बघतीस वी का, चांगले असते वी? तर म्हणतोय, रोज रोज तीच कपडे घालून लका कटाळा आलाय. त्याला मी असल्या टेन्शन घेत जाऊ नको म्हणलं आणि सांगलीत जुन्या स्टेशन रोडला बरोबर प्रताप टॉकीजच्या समोर दी अर्बन स्टोर या कपड्याच्या मॉलला आणला. तू हो पुढं, मी येतो उलटा म्हणत दोघांनी पण एंट्री मारली. आणि आत गेल्यावर दोघं पण नुसतं मॉलकडे बघतच बसलो, कारण यांचं सांगली, कोल्हापूर, कराड या तिन्ही पण ठिकाणचं एकाच सडीत एक एक मॉल आहे. गेल्या गेल्या टर्टल ब्रँडवर चाळीस टक्केचा डिस्काउंट आहे म्हणून कळलं. आता ईडीचा सीझन चालू असल्यामुळे चौकशी होऊ नये म्हणून गप गुमान वर तोंड करून वरच्या मजल्यावर गेलो. गेल्या गेल्या मॉलमध्ये भरलेला गच्च कपड्यांचा माल बघून सुधारायचंच बंद झालं. इथे कॅज्युअल, फॉर्मल, इथनिक असा गच्च ब्रँडेड माल भरलेला होता. ही बघून माझं डोकं सैराट पिक्चर बघायला पळून गेलं. पण भैयासाठी कपडे घ्यायला आलतो, त्यामुळे त्याच्यावर फोकस करायला चालू केलं. पण एका पॅन्टी दोन पॅन्टी फ्री म्हणल्यावर परत डोकं हल्लं, म्हणून तिन्ही पॅन्टीचं गटोळ बांधलं आणि परत शर्ट बघायला चालू केलं. तर फॉर्मल शर्टावर पण तीन शर्ट घेतल्यावर एक फ्री होता. बरं झालं म्हणलं, आता बांध एकदम वर्षाचं गटोळ. तेवढं म्हणून तर बायडा चेंजिंग रूम मध्ये कपडे घालून आला. एकदम परफेक्ट फॉर्मल ड्रेस बसलेला होता. ती बघून त्याला म्हणलं, जरा आता तू मागं थांब, मी जरा कॅज्युअल ड्रेस घेतो. म्हणून अख्खं दुकान पसरायला लावलं. कॅज्युअल शर्टावर पण तीन शर्ट घेतलं, एक फ्री होता. मग काय, राहिलं वर्षाचं, सहा महिन्याचं तर गटोळ बांधू शकतोय म्हणलं. आणि चेंजिंग रूम मध्ये जाऊन मस्तपैकी कॅज्युअल ड्रेस घालून बाहेर आलो. तर ड्रेस एवढा भारी दिसत होता, आता तुम्हाला दिसतेच की, कमेंट करून सांगा. मनासारखे स्वस्त कपडे मिळाल्यामुळे आम्ही दोघं पण खुश होतो. आणि इथं ऑफर पण लय आहे, इथं आल्यावर तुम्हाला कळलं. मग काय, बिलिंगच्या वेळेस मी लांब जाऊन थांबलो आणि भैयाने बिल दिल्यानंतर ना मस्तपैकी पार्सल घेऊन घरी गेलो.